कैलासवासी सुमती जगन्नाथ जोशी माझी आई, हिला आदर्श माता पुरस्कार मिळाला होता त्या काळात आणि तो फोटो आहे. आणि तिच्यासाठी, तिच्या स्मृतिप्रित्यर्थ व्यंकटेश स्तोत्र आम्ही भावंडांनी आणि माझ्या पुतणीनी एकवीस वेळा एकवीस दिवस म्हटलं. आज शेवटचा दिवस, समाप्तीचा दिवस म्हणून आज आवर्जून हा फोटो काढला आहे. आज प्रदोष म्हणून देवाला, शंकराला दूध पाण्याचा अभिषेक, दूध साखरेचा अभिषेक, दही साखरेचा अभिषेक केलेला आहे. आपली श्रीसुक्त, श्री महालक्ष्मी अष्टक सर्वच आपण म्हणत हा रोज कुंकुमार्चन करतो. हा बाळकृष्ण ज्याच्यासाठी ज्या ज्याची वाट बघतायत सगळे, त्या त्यांच्यासाठी व्यंकटेश स्तोत्र सुफळ संपूर्ण होणार. आणि आपण आज व्यंकटेशाची आरती पाहतोय, ती रामदासांच्या नित्य नित्य उपासनेतली. अगहरणी पुष्करणी अगणित गुणखाणी, अगाध महिमास्तविता न बोलवे वाणी, अखंड तीर्थावळी अचपळ सुखदानी, अभिनव रचना पाहता तन्मयती न तन्मयता नयनी. जय देव जय देव जय व्यंकटेशा. आरती वाळू स्वामी जगदीशा, जय देव जय देव. अतिसुखमय देवालय आलय मोक्षाचे, नाना नाटक करता हाटक वर्णाचे, थक्कित मानस पाहता स्थळ भगवंताचे, तुळना नाही हे भूवैकुंठ साचे. जय देव जय देव जय व्यंकटेशा. आरती ओवाळू स्वामी जगदीशा, जय देव जय देव. दिव्यांबरधर तनु कोमल नीला, नाना रत्ने नाना सुमनांच्या माळा, नाना भूषण मंडित वामांगी बाळा, नाना वाद्ये मीनला दासांचा मेळा. जय देव जय देव. आपली राम रामनाम नौका ही उपासना सुरू आहे आणि त्यासाठी चार तारखेपर्यंत नावं अपेक्षित आहेत. जास्तीत जास्त जणांनी या उपासनेस जोडले जावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करते की तीनशे पासष्ट ती तीनशे पासष्ट दिवसांचे आहेत. रोज एक रुपया तुम्ही जर भरू शकला नाहीत तर तुमच्या लाखो पग रुपये पगारांचं तरी तुम्ही काय करणार, काय उपयोग त्याचा तुम्ही जर यासाठी करू करू शकला नाही तर. आपण हजारो मॉलमध्ये हजारो रुपये घालवतो, पिझ्झा बर्गर ह्यासाठी लाखो रुपये दिवसाला हजार दो दोन हजार रुपये घालवतो. तुम्ही त्या घालवण्याबद्दल माझं अजिबात मत मत नाही आहे, दुमत नाही आहे. मजा करा, आनंदात राहा, पैसे खर्च करा, पैसे आपल्यासाठीच आहेत. पण तुम्ही आमच्या उपासनेला जोडले जा. आमच्या ह्या उपास छोट्याशा रकमेमध्ये आमचा तिघांचा वाटा असतो. तुम्ही सांगा, एकशे बावीस रुपयात वर्षभर आम्ही आमचा एक जण हा उपासना तुमच्यासाठी दोन हजार चोवीस, हे तीन हजार चोवीस आपली ही जी माळ आहे ही एक हजार आठ मण्यांची आहे. तिघंजणं एक हजार आठ मण्यांची माळ ओढत असले तर तीन हजार चोवीस होते. तर सगळेजण हे सगळं करणार आहे. तुम्ही मात्र चार तारखेपर्यंत जास्तीत जास्त जण जोडले जा. मी अतिशय नम्रपणे विनंती करते, तुमचे नातेवाईक, आप्त, स्वकीय सगळ्यांना जोडा आणि आमच्या या उपासनांना तुम्ही जोडले जा. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.